नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे ठाकरे विरूद्ध शिंदे आणि गांधी विरुद्ध मोदी. मित्रहो, महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या निवडणूक पूर्वसिद्धतेच्या दृष्टीनं ज्या बैठका चालू आहेत आणि त्या बैठकीमध्ये जे काही ठरते, चुरस निर्माण झाल्याचं जे दिसतंय त्यावरून येती विधानसभा निवडणूक ही नेहमीपेक्षा वेगळी आणि ईर्ष्येनं लढवली जाणारी निवडणूक असं आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रचाराची पातळी पुष्कळशी घसरेल असं वाटतंय. असंस्कृत प्रचार होण्याची शक्यता जास्त आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये जो काही फटका महायुतीला बसलेला आहे आणि अखिल भारतीय पातळीवर भाजपला बसलेला आहे, त्याच्यातून योग्य ते धडे भाजपनी आणि संबंधित पक्षांनी अन्य घेतले असावेत असं वाटतंय. ही विधानसभा निवडणूक जी आहे ती प्रत्येक मतदारसंघात वेगळे डावपेच लढवून आणि स्थानिक प्रश्नांना प्राधान्य देऊन लढवली जाईल असं वाटतंय. आता स्थानिक प्रश्नांच्या विषयापुरतं बोलायचं झालं तर इथे ज्याच्याकडे बोलघेवडेपणा चांगला आहे, ज्याला आपलं म्हणणं पटवून देतं आहे आणि समोरचा माणूस किती खोटा आहे हे ज्याला सांगता येतं आहे, थोडक्यात मतदारांची दिशाभूल ज्याला करता येते तो बाजी मारतो. या विषयामध्ये भाजपला जेवढं यश महायु महाविकास आघाडीवर मात करण्याच्या दृष्टीनं बोलण्यातलं कौशल्य त्यांना अजून पुष्कळ संपादन करायचं आहे. त्या विषयामध्ये काँग्रेस आणि महाविकास आघाडीतले लोक, कारण त्यांना कुठलाही धरबंध नसल्यामुळे ते काही बोलू शकतात आणि समोरच्याला खोटं पाडू शकतात. तर अशा वेळेला तुमची प्रामाणिकता कशी आहे, किती आहे, हे जर तुम्ही मतदारांना पटवून दिलं तर तुम्ही यश प्राप्त करू शकाल. त्यासाठी तुम्हाला उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यातला भेद ठळकपणे लोकांसमोर आणावा लागेल. तो भेद कसा आणावा लागेल? उद्धव ठाकरे यांनी पण पक्ष सोडला आणि एकनाथ शिंदे यांनी पण पक्ष सोडला, या दोघांमधला फरक काय आहे? उद्धव ठाकरे यांनी आपलं तत्त्वज्ञान ते सोडलं, हिंदुत्व सोडलं आणि जे हिंदुत्वाला पूर्णपणे विरुद्ध आहेत त्यांच्याशी साटलोटं केलं आणि ते केवळ मुख्यमंत्रीपद मिळावं म्हणून केलं.
तत्वच्युती त्यांनी केली. एकनाथ शिंदे यांनी जो पक्ष सोडला शिवसेना आणि भाजपशी युती केली, ती पुन्हा हिंदुत्वाकडे धाव घेण्याच्या दृष्टीनं केली. त्यामुळे त्यांनी तत्त्वज्ञानाशी धरसोडपणा केला नाही, विश्वासघात केला नाही, द्रोह केला नाही. आपल्या तत्त्वज्ञानाला ते चिकटून राहिले आणि मग त्यातून जी काही सत्ता मिळाली, सत्तेचे लाभ मिळाले ते त्यांना मिळाले. पण मुळात त्यांना घुसमटल्यासारखं होत होतं, कारण हिंदुत्वानी बाळासाहेब ठाकरेंनी काँग्रेसला विरोध केला आणि उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद पाहावे हवंय म्हणून सगळी शिवसेना त्यांनी फरफटत नेली आणि काँग्रेसच्या गोठ्यात बांधली. हे एकनाथ शिंदे यांना सहन झालं नाही आणि म्हणून त्यांनी जो समविचारी पक्ष आहे भाजप त्याच्याशी हातमिळवणी करणं श्रेयस्कर मानलं. हे लोकांना पटवून दिलं पाहिजे. नाही म्हटलं तरी सर्वसामान्य मराठी माणूस आणि भारतीय माणूस हा प्रामाणिक आहे, त्याला तत्वच्युती आवडत नाही आणि आपल्या वाडवडिलांना फसवलेलं त्याला आवडत नाही. तर हा हा केवढा तरी मोठा, ज्याला म्हणता येईल की जमेची बाजू आहे एकनाथ शिंदे यांची, याचा त्यांनी जास्तीत जास्त लाभ उठवला पाहिजे. आता उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या पातळीमध्ये काय फरक आहे तो तुम्हाला लक्षात आणून द्यायला लागेल. उद्धव ठाकरे यांनी आधीच्या काळापासून, बाळासाहेब ठाकरे असल्यापासून भाजपशी युती केलेली आहे आणि भाजपचे सगळे अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी यांच्यापासून नरेंद्र मोदीपर्यंत सगळ्या नेत्यांना त्यांनी शिरोधार्य त्या अर्थानं मानलेलं आहे. बाळासाहेबांनी सुद्धा अटल बिहारींचं ज्येष्ठत्व, अटल बिहारींचं श्रेष्ठत्व मानलेलं होतं. त्या पार्श्वभूमीवर आपण जर पाहिलं तर उद्धव ठाकरे यांनी युती तोडल्यानंतर मोदी, अमित शहा आणि एकंदर भाजपचं जे शीर्षस्थ नेतृत्व आहे त्याविषयी जे उद्धव ठाकरे बरळलेत त्याला कुठल्याही प्रकारे सुसंस्कृतपणा म्हणता येणार नाही. त्याला वाह्यातपणा, शिवराळपणा, पातळी सोडून रस्त्यावर उभं राहून एखादी बाई जशी भांडते त्या पद्धतीचं उद्धव ठाकरे यांचं वागणं बेताल वागणं आहे. आणि त्यांच्यामुळे मग त्यांचे जे सहकारी आहेत ते सुद्धा कोणालाही ज्येष्ठत्वाचा मान नाही, वडीलकीचा मान नाही, कोणाला जे मनात येईल ते बोलायचं, कारण समोरचा माणूस खोट आहे हे दाखवणं हा एकमेव उद्देश. एकनाथ शिंदे यांनी मात्र एकदाही उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करताना हा एकेकाळचा आपला नेता आहे, याच्या हाताखाली आपण काम केलंय हे भान ठेवलं आणि उद्धव ठाकरे यांवर त्यांनी टीका केली, पण पातळी सोडली नाही, अरेतुरेपणा केला नाही किंवा ते कसे घाणेरडे आहेत आणि कसे मैत्री करण्याच्या लायक नाहीत हे सांगताना त्यांनी सभ्यपणा सोडला नाही. या दोघांमधला फार मोठा फरक आहे की एकनाथ शिंदे यांना एक किमान राजकारणातली सभ्यतेची पातळी आहे, ती ते सोडत नाहीत आणि उद्धव ठाकरे यांना कोणतीही पातळी नाही. हा जर फरक आपण नीट अनेक माध्यमं वापरून, अनेक प्रकार वापरून आपण जर लोकांच्या लक्षात आणून दिला तर ते हवं आहे. दुसरं कसं आहे की कार्यक्रम कार्यक्रम कोणाकडे, आता परवाच मोदी वर वर्ध्याला येऊन गेले आणि त्यांनी विश्वकर्मा योजनेचं उच्चारण केलं आणि प्रचार केला आणि त्यात भाग घेतला. विश्वकर्मा योजना ही जे ओ बी सी आहेत, जे दलित आहेत, जे शेड्यूल्ड कास्ट आणि शेड्यूल्ड ट्राईब या ते अनुसूचित जाती जमाती यांचं कौशल्य वाढवणं यासाठी विश्वकर्मा योजना, याच्यावर तुम्हाला भर देता येईल. म्हणजे कसं, तर ब्रिटिशांनी जाणीवपूर्वक या लोकांचं हे कसबी कारा कारागीर आहेत, यांच्या हातातच एक कला आहे, यांच्या हातातच एक कौशल्य आहे आणि त्यामुळे भारताचा जो प्राचीन उद्योग आहे समाजाच्या गरजा भागवणारा, तो हे लोक त्याची पूर्तता करत होते. ब्रिटिशांनी ते मुद्दाम खंडित केलं, ते मोदी आता परत चालू करतायत. काँग्रेसच्या राज्यामध्ये गरिबांकडं दुर्लक्ष झालं. ऊर्जा जी असते, देशाची ऊर्जा, राष्ट्राची ऊर्जा, ती गरिबांच्या हातात आहे. गरिबांच्या कार्यक्षमतेचा नीट वापर देशाच्या विकासासाठी झाला पाहिजे, हे मोदींनी लक्षात ठेवले. मोदींच्या एकंदर योजना जर तुम्ही बघितल्यात तर ते कोणालाही स्वस्त बसू देत नाहीत. ते अनेक अनुदान वगैरे अशा मोठमोठ्या योजना करतात, आपल्याला वाटतं ते फुकट वाटतायत. मोदी हे कोणालाही फुकट खाऊ देत नाही, ते त्याच्याकडून भरपूर काम करून घेतात. हा जो फरक आहे, राष्ट्राची कुंठलेली ऊर्जा मोकळी करणं, विकसित भारताचं लक्ष त्यामुळे मोदींनी ठेवलं आहे. त्यामुळे काय आहे की भाजपकडे, महायुतीकडे तत्त्वज्ञान आहे आणि कार्यक्रम आहे, हे आपण लोकांच्या लक्षात आणून दिलं पाहिजे. तर तुम्हाला लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील आणि तुम्हाला मतदान करतील. प्रामाणिकता याच्यावर जास्त भर दिला पाहिजे. त्या दृष्टीनं मग तुम्हाला राहुल गांधी विरुद्ध मोदी, असं पण तुलना लोकांसमोर मांडता येईल की राहुल गांधी कोणतंही भाषण जरी केलं तरी ते शिव्याच आहेत, वेगळ्या प्रकारच्या शिव्या. मोदी हे प्रत्येक घटकाशी, समाजातला जो प्रत्येक घटक आहे विशेषतः दुर्लक्षित, त्याच्याशी संवाद साधतायत. मोदी हे कोणाला तसे शिव्या देत नाहीत किंवा कारणाशिवाय टीका करत नाहीत. ते प्रत्येक समाज घटकाशी संवाद साधतात आणि त्याला कामाला लावतात. मोदींचं दुसरं काय वैशिष्ट्य आहे, ते विश्रांती घेत नाहीत. ते अहोरात्र देशाच्या सेवेत घडलेले आपल्याला दिसतात. आणि त्यांना खालचा जो वर्ग आहे, जो उपेक्षित आहे, त्याला वरती आणायचं आहे. एक प्रकारे ही क्रांती आहे. जयप्रकाश नारायण सावरकरांनी क्रांती केली, जयप्रकाश नारायण यांनी क्रांती केली, त्यानंतर मोदी हे क्रांती करतायत समाजामध्ये. याच्या उलट राजीव राहुल गांधींकडे जर तुम्ही बघितलं तर समजा ते पंतप्रधान झाले तर नेहरू घराण्यातला आणखीन एक पंतप्रधान झाला, याच्या पलीकडे जाऊन स्थित्यंतराचं काय होणार आहे एकंदर? कारण ने राहुल गांधींचा आवाकाश तेवढा आहे. आंतरराष्ट्रीय राजकारण किंवा भारताची जी विविधतेतली एकता, यातलं जे सौंदर्य आहे, ती जी गंमत आहे, ती जाणून घेण्याइतकं प्रगल्भ मन राहुल गांधींकडे नाही आहे. त्याला त्याचा त्यांना दोष देता येणार नाही. ते ने नेहरू घराण्याचं ते अंगभूत ते वैशिष्ट्य आहे की ते आपल्या घराण्याच्या बाहेर जास्त बघू शकत नाही. त्याच्या विरुद्ध मोदी हे केव्हाच आपला संसार बाजूला सारून संपूर्ण देश हा आपला परिवार आहे या कल्पनेमध्ये, या भावविश्वामध्ये ते वावरत आहेत. अशा प्रकारे जर आपण फरक लक्षात आणून दिले तर लोकांचा विश्वास बसेल. त्यामुळे भाजपच्या तालुका पातळीवरच्या कार्यकर्त्याला सुद्धा आता बोलायची, लोकांशी संवाद साधायची आणि आपलं नाणं खरं असून सुद्धा बाजारात वाजत का नाही याचा त्यांनी विचार केला पाहिजे. कारण आपण ते नीट वाजवत नाही तर आपलं नाणं ठणठणीत आहे, फक्त ते वाजवायचं कसं याचं जे कौशल्य आहे त्या दृष्टीनं त्यांनी विश्वकर्मा योजना भाजपच्या कार्यकर्त्यांना पण लावली पाहिजे आणि त्यांना चांगलं व्यवस्थित परिणामकारक बोलायचं शिकवलं पाहिजे असं मला वाटतं. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.